दोनशे नव्वद आणि ब्रिटनकडे दोनशे पंचवीस अण्वस्त्र आहेत. वित्तीय समावेशनासाठी राष्ट्रीय अभियान असलेल्या प्रधानमंत्री जनधन योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीला आज अकरा वर्ष पूर्ण होत आहेत. जनधन योजना आर्थिक समावेशनाला चालना देण्यासाठी आणि कोट्यवधी लोकांना, विशेषतः महिला, तरुण आणि उपेक्षित समुदायांना सन्मान देण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. ही योजना गरिबांना मुख्य प्रवाहाशी जोडणारी असून उपेक्षित समुदायांच्या विकासात महत्त्वपूर्ण भूमिका बजावत आहे. जनधन खातं, मोबाईल आणि आधार या त्रिसूत्रीच्या माध्यमातून योजनांच्या निधीचं जलद, अडथळाविरहित आणि पारदर्शक हस्तांतरण होत आहे. ही योजना सुरू झाल्यापासून छप्पन्न कोटींहून अधिक जनधन खाती सुरू करण्यात आली आहेत. सुमारे पंचावन्न टक्के जनधन खातेधारक महिला असून सुमारे सहासष्ट टक्के जनधन खाती ग्रामीण आणि निमशहरी भागातली आहेत. जनधन योजनेमुळे बँकेपासून दूर असलेल्या उपेक्षित समुदायाच्या विकासाला चालना मिळाली असून हा मोठा वर्ग बँकेशी जोडला गेलाय. त्यामुळे खातेधारकांनी समाधानाची भावना व्यक्त केली आहे.
स्टेट बँक यामध्ये अ, पंतप्रधान जनधन योजनेअंतर्गत मी माझं खातं काढलं होतं आणि या खात्यामध्ये अ, शून्य रुपयामध्ये हे खातं ओपन होऊन या खात्यामध्ये आमच्या विविध ज्या योजनेचे जे पैसे सुद्धा आहे ते आम्हाला या खात्यामध्ये अ, मिळाले आणि.
झिरो बॅलन्स अकाउंटवरती आपल्याला हे खातं काढून मिळते आणि याचा संपूर्ण देशभरामध्ये लाखो करोड विद्यार्थी, महिला, निराधार व्यक्ती आणि तसेच विद्यार्थी यांनी या ठिकाणी लाभ घेतलेला आहे. मी सुद्धा याचा एक लाभार्थी आहे.
मी सुद्धा या योजनेचा लाभ घेतला आणि मी आज खऱ्या अर्थाने या योजनेचा मनस्वी आनंद तर व्यक्त करतोच, पण अशा योजना ह्या आमच्यासारख्या आर्थिक दुर्बल घटकांना बळ देणाऱ्या योजना आहेत आणि दहा वर्ष ही योजना आपली फलश्रुती प्रदान करते आहे. त्याबद्दल परत एकदा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं कौतुक, मनस्वी आभार आणि खूप खूप धन्यवाद.
काँग्रेस.